मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर विभागवाई सुरुवातीला घेऊ राज्यात आता पाच ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये म्हणजे कसा पाऊस पडणार आहे सुरुवातीला आपण पूर्वविदर्भाकून घेऊ तर सांगायचं झालं तर नागपूर वर्धा अमरावती अचलपूर वाशिम अकोला अकोटा अचलपूर तसेच बुलढाणा त्याच्यानंतर जालन्याचा शिंदखेड राजा तसेच सिल्लोड त्याच्यानंतर वैजापूर जळगाव त्याच्यानंतर मालेगाव नाशिक नंदुरबार धुळे आणि इगतपुरी म्हणजे आता पाच तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणजे पाऊस म्हणून हा अंदाज लक्षात देखील आहे त्याच्यानंतर जालना जिल्हा देखील आहे आणि उर्वरित राज्यामध्ये समजा हे झाला जास्त पाऊस पडणार पण उर्वरित राज्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर तो पाऊस उर्वरित राज्यामध्ये म्हणजे एक तासाचा अर्ध्या तासाचा अर्ध्या वीस मिनिटाचा बावीस मिनिटाचा जोराच्या सरी पडणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्या राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पाऊस काय आणखीन अद्याप उघडला नाही शेतकऱ्याची कामे सर्व शेतकऱ्याला विनंती जशी वेळ भेटल तसं तुम्ही काय करा कर फिर सहा सार थोड़ा ऊन पड़े दो लगे आठ नौ तारखे लगे पर नौ ऑगस्ट लो आशे मोदी के तरफ से आया एक बहुत बड़ा ऐलान जो भी इस चैनल को सब्सक्राइब करेगा उसको मिलेगा एक बीएसएनएल का फ्री सिम उसमें होगा एक साल का फ्री डाटा तो देर किस बात की जल्दी से चैनल को सब्सक्राइब करो और अपना नाम कमेंट बॉक्स में लिख दो ताकि हम लोगों को पता चल सके कि, कि किस किस ने चैनल को सब्सक्राइब किया है और हाँ वीडियो को पूरा अंत तक जरूर देखना वीडियो के अंत में आपको एक बहुत बड़ी खुशखबरी मिलेगी तो उसको मिस मत करना आइए वीडियो को शुरू करते हैं राज्य परिस्थिति तुम्हारा एक की राज्यामध्ये बरेच जण म्हणतात ऑगस्टमध्ये खंड पडणार आहे तुम्हाला एक सांगतो खंडमध्ये त्यांना खंडमध्ये किती दिवसाचा पडणार आहे तर तुम्हाला एक सांगतो खंड हे कसं असतं एक दिवसाचा असतो कधी बेचाळीस दिवसाचा असतो क कधी पस्तीस दिवसाचा खंड पडतो ते त्याला खंड म्हणतात एक दोन दिवस पाऊस बंद होऊन त्याला खंड म्हणत नाही तर तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये ऑगस्टमध्ये देखील राज्या राज्याची गोष्ट सांगितली तर राज्यामध्ये इकडल्या तिकडल्या भागात पाऊस चालूच राहणार आहे आता काय झालं की आता सांगली साताराचा टप्पा खूप मुसळधार कोल्हापूरकडून पाऊस पडला आता तिकडला भाग सोडणार आहे ना आता उत्तर महाराष्ट्र ज्या ज्या ठिकाणी कडक उन पडलं त्या दिवशी त्या भागामध्ये पाऊस जोराचा पडणार आणि शेताच्या बाहेर पाणी निघणार म्हणून हे अंदाज लक्षात हे अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला दल परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद